माजी आमदार रमेश कुथे यांची घरवापसी झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये कुथेंनी प्रवेश केलाय. माजी आमदार रमेश कुथे यांची घरवापसी झाली आहे. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी हा प्रवेश केलाय. रमेश कुथे हे शिवसेनेमध्ये होते, त्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश केला होता आणि पुन्हा एकदा ते आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये रमेश कुथे यांनी पुन्हा पक्षात प्रवेश केला, त्यांची घरवापसी झाली आहे.
ठाकरे यांची भेट घेतली आपण, पक्षप्रवेश केला आहे, घर वापसी होते पुन्हा एकदा,
हो हो, घर वापसी होता.
काय भावना आहेत, काय भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे?
काय वाटतंय, मत काय भावना काय आहेत?
भावना का म्हणजे भावना चांगल्या आहे म्हणून पक्ष प्रवेश केला.
नाही, काय कारण वाटतंय की तुम्ही आधीच्या पक्षातून या पक्षात येत आहे, कशासाठी येताय?
मी पूर्वी शिव शिवसेनेत होतो,
हो, पण काय यावं असं वाटतं पुन्हा?
BJP ने तिकीट दिली नाही एकोणीस मध्ये, म्हणून पुन्हा एकदा पक्षात आलो. घर वापसी झाली माझी.
गोंदिया विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवार असणार असं काही बोलणं झालंय का? किंवा
एक हजार पर्सेंट बरोबर, एक हजार पर्सेंट.
मध्यंतरी तुम्ही नाना पटोलेंची सुद्धा भेट घेतली होती,
भेट नाही, नाना आमचे भाऊ आहेत, आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत, घरी भेटायला आले होते, त्यांना आम्ही पळवू शकत नाही म्हणून भेट झाली.
काय नाराजी होती भाजपमध्ये जेणेकरून तुम्ही हा निर्णय घेतलाय?
भाजपमध्ये नाराजी म्हणजे दोन हजार अठराला मला आदरणीय फडणवीसजी, आदरणीय बावनकुळे साहेब हे बोलले की एकोणीसच्या निवडणूक तुम्हाला आम्ही विधानसभेची तिकीट देणार, त्यांनी काही दिलं नाही. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषदेत माझ्या मुलगा, त्याला पक्षाची तिकीट दिली नाही जिल्हा परिषदेची, तो मग स्वतंत्र निवडणूक लढला, तो जिंकला. जर माझ्या मुलाला जिल्हा परिषद देऊ शकत नाही तर मला आमदारकी देतील का? होऊ शकत
चिरंजीव सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे का?
नाही.